जय शिवराय मित्रांनो, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता मुंबईला आलो आहे आणि हे बघा पाऊस पण खूप पडतोय सकाळच. आता कमसे कम सकाळचे 7 वाजलेत आणि आता बोरिवलीला आहे भावाच्या इथे आणि आता आम्ही चाललो आहे रिसॉर्टला. हे बघा, ही सगळी मंडळी आहे, अजून बाकीची मंडळी येणारच. हे बघा, इकडे अंकित आहे. चला तर आपण जाऊया. आता घरातून निघतोय जस्ट आणि पाऊस पण चालू झाला आहे. ॲक्च्युली बोरिवलीवरून 7:20ची गाडी पकडायची आहे. बघूया आता पाऊस पण पडतोय आणि भेटते काय बघूया. चला जाऊया तर खरं, भेटेल नाही तर दुसरी गाडी भेटेल. चला चला मित्रांनो, बघा. चला मित्रांनो, आलो स्टेशनला बोरिवलीला. बघा आज संडे आहे तरी मुंबईची धावपळ बघा, मुंबईच्या पब्लिकची. हे बघा, म्हणजे संडे असो या कुठलाही वार असो, ते मुंबईच्या पब्लिकची धावपळ असतेच असते. बघा, काळोख आहे, पाऊस आहे, त्याच्यामुळे दिसणार नाही एवढा, पण खूपच. आता इकडे तर एवढं कमीच, विरार स्टेशन बघाल तर तुम्ही भरलेला असेल. चला मित्रांनो, आता गाडीमध्ये आम्ही बसलो आहे आणि आमचे झाले चुकामुक. आमचे अर्धे माणसं गेले तिकडे आणि अर्धे आम्ही इकडे आलो. चला मित्रांनो, चाललो आता आम्ही विरारला. डायरेक्ट तुम्हाला आता विरारला गेल्यावरतीच भेटू. मुंबईची लोकल. मित्रांनो, आता मध्येच लागणारी ही भाईंदरची गाडी बघा. खाडीमध्ये बघा काय स्पेशल आहे हे. मध्येच बघा सगळं असं हे कचरा जमा झाला आहे की ही माती आहे, माती आहे मला असं वाटतंय, कारण की तिकडे लाकडे वगैरे हे केलेले आहेत ना. बघा केवढा मोठा अथांग असा समुद्र आहे भाईंदरचा. भाईंदरची खाडी म्हणतात त्याला. आणि नजारा पण बघा आजचा किती जबरदस्त आहे. सगळीकडे धुका धुका आहे, समोरच अशी डोंगराची पर्वतरांगाची रांग लागलेली आहे. बघा किती मस्त वाटतंय.
हा मित्रांनो, हे बघा सगळी मंडळी आले सगळी सोबत. बघा आता पोचलो आम्ही विरारला मस्तपैकी. हे बघा सगळे आलोय. हे बघा मित्रांनो, ह्या सगळ्या बसेस लागलेत ना, या सगळ्या रिसॉर्टला जाण्याच्या बसेस आहेत. हे बघा खूप गर्दी असते इकडे रिसॉर्टला जायला. तर इथून जवळजवळ ट्रॉफिक पण खूप लागले आणि बाहेर पडायला पण खूप. बघा आता आपण पोचलो रिसॉर्टच्या इकडे. इकडे बसने आपल्याला ड्रॉप केले. आणि बघा सगळे इकडे आहेत, सृष्टी आहे, अर्चना आहे, हे सगळे इकडे. बघा ही सगळी आपलीच मंडळी आहे. बघा ही सगळी आपलीच मंडळी आहे. इकडे अंकिता आहे, इकडे अर्चना, एक सौम्या
हिचं तोंड बघा.
आणि ही आमची काय शेजारीन.
शेजारीन बाई.
हा.
बघा, इथं आम्ही थोडंसं फोटोशूट केलं पोचल्याच्या नंतरला ग्रुपने आणि आता आपल्याला एंट्री घ्यायला जायचं आहे. चला तर जाऊया.
चला मित्रांनो, आता आपण इकडे एंट्री वगैरे करून घेतोय. एंट्रीसाठी पण गर्दी खूप आहे. बघा हा रिसॉर्टचा व्ह्यूज आहे बाहेरून, किती बाहेर आणि गर्दी पण खूप आहे. आता सगळ्या आस्ते आस्ते बसेस येत चालले. पब्लिक अजून म्हणजे एवढा काही जास्त नाही, कमीच आहे. हे बघा. चला मित्रांनो, आता आपल्याला काय गेट पास वगैरे भेटला, एंट्री वगैरे भेटले आणि हातात ते बेल्ट वगैरे देतात, ते भेटले सगळं. आणि आता हा आमचा पुरा ग्रुप आहे बघा, पुरा आमचा ग्रुप आहे. हे बघा इथे.
चला मित्रांनो, आता आपण जाऊन डायरेक्ट एंट्री करून डायरेक्ट नाश्ता करायला जाऊ.
मित्रांनो, नाश्त्यासाठी बघा किती गर्दी आहे. हे बघा इकडे. आणि इकडे आवरी बसली आमची. हे बघा, आणि आम्ही सगळे अजून लाईनमध्येच आहोत. बघा खूप गर्दी आहे. रिसॉर्ट म्हटलं तर मुंबईला खूप गर्दी असते. बघा मित्रांनो, ही सगळी आमची मंडळी बसली इकडे. इकडे नाश्ता करायला बघा सगळी मंडळी बसली. काय पाहिजे? ए काय ना नाश्ता कसा आहे? काय चांगलं आहे? मिसळ. चला आता आम्ही पण करतो नाश्ता.
बघा मित्रांनो, इकडे पाठच्या साईडला गार्डनसुद्धा आहे लहान मुलांसाठी खेळायला वगैरे. बघा, आणि गार्डनमधला व्ह्यू बघा, जबरदस्त आहे. डेकोरेट केलं आहे टायरनी वगैरे. बघा.
चला मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झाला आणि मग सगळे आम्ही आलो पुलामध्ये, स्विमिंग पूलमध्ये. हा इकडे बघा, इकडे अंकिता वगैरे सगळे एन्जॉय करत होते फर्स्ट राईट. आणि इकडे बघा दिसणारा ह्याचा नजारा बघा, छोट्या छोट्या राईड्स आहेत ते लहान मुलांसाठी. खूप एन्जॉय केली सगळ्यांनीच. अंकिताने पण खूप मजा केली, सृष्टीने सुद्धा. आणि इकडे हा रेन डान्स आहे आणि बाजूला त्याच्या पण एक पूल आहे. रिसॉर्ट बघायला गेलं तर एवढा मोठा नाही आहे, छोटाच आहे, पण खूप मजा आली. पूल त्याच्यामध्ये 4 पूल आहेत आणि राईड्स वगैरे आहेत भरपूर काही. बघा इकडे सृष्टी वगैरे चालली आहे ह्याच्यावरती. खूप मजा आली. लहान मुलांनी सुद्धा तेवढीच मजा केली आणि मोठ्यांनी सुद्धा तेवढीच मजा केली आहे. ग्रुपचा हाच तर फायदा असतो, ग्रुपमध्ये एकदम सगळे असले ना की मजा येते खूप. आणि हा आमचा ग्रुप लयच भारी आहे, आमचा जुना ग्रुप आहे, गावचाच आहे, पण मजा येते याच्यामध्ये त्या ग्रुपमध्ये असल्यावरती. आता मी पण खास करून अहमदाबादवरून रिसॉर्टला जाण्यासाठी आलो होतो खास करून. म्हणजे दुसरीसुद्धा कामं होती, रूमचं ते रूम शिफ्टिंग केली त्यासाठी ते गॅसचं वगैरे सुद्धा काम होतं, त्यासाठी पण आलो होतो. पण रिसॉर्टला जाण्यासाठी आलो होतो खास करून. आणि सकाळी बघाल तर पाऊस खूप होता, पण आता आम्हाला असं वाटलं रिसॉर्टमध्ये गेल्यावरती मस्त एन्जॉय करावे, पाऊस वगैरे भेटेल, पण पाऊस काय आलाच नव्हता. चला मित्रांनो, जेवणाची वेळ झाली, चला जाऊया आता जेवायला. जेवणासाठी लाईन तर होतीच, लाईन कंप्लीट करून मग आता आम्ही आलो इकडे जेवणाच्या ह्याच्यामध्ये. तिकडे त्या साईडला व्हेजवाले आहेत आणि इकडे हे सगळे हे नॉनव्हेजवाले आहेत. बघा रिसॉर्टची गर्दी बघा किती असते. आणि जेवणामध्ये बघा नॉर्मली डाळ, चिकन आणि हे होतं, सलाड होता आणि चिकन फ्राय होता. जेवण होतं बऱ्यापैकी चांगलं होतं, जास्त काही जेवणाबद्दल बोलू शकत नाही, म्हणजे होतं जेवण बऱ्यापैकी होतं. तर इकडे बघा हे एक आमचे टेबलवरती बसलेत आणि समोरच्या टेबलवरती आमची माणसं बसलेत.
मित्रांनो, जेवण वगैरे झाल्यावरती परत स्विमिंग पूलमध्ये आलो. परत मजा वगैरे केली. स्लाईड वगैरे सृष्टीने वगैरे भरपूर राईड वगैरे केले. सृष्टीने तर सगळ्यात जास्त राईड केले सगळे, म्हणजे जेवढे राईड्स होते ना तेवढे तिने केले कंप्लीट. ते फुग्यामधले वगैरे, हे स्लिपिंगचं वगैरे सगळं एन्जॉय केली तिने, पैसा वसूल केला तिने सृष्टीने. चला मित्रांनो, जास्त काय आता सांगत नाही, तर ते तुम्ही पुढे बघालच. मित्रांनो, जास्त काही व्हिडिओ करायला भेटले नाही, कारण की डीजेचा साऊंडच एवढा होता, तर मग व्हिडिओला कॉपीराईट पडते, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ बघायला करायला भेटले नाही. जेवढी करायला भेटली तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. चला मित्रांनो, ही मला असं वाटतं ही शेवटची राईड असेल. मग आता आपण परतीच्या प्रवासासाठी निघूया. परतीच्या प्रवासानंतर आम्ही इकडे फोटोशूट वगैरे केले आणि आता निघालो. चला बाय.